नमस्कार. तर आता आपण घेऊन निघालोय आजोबांना ससून हॉस्पिटलला, कारण आपल्याला काहीच माहिती नाही आहे की किती त्रास आहे, काय आहे. गोळ्यांवर आत्तापर्यंत तर आजोबा चांगलेच आहेत, पण मला पण असं वाटलं की एकदा डॉक्टरांचं चांगलं आपल्याला मार्गदर्शन मिळावं की काय आजोबांना म्हणजे काय करता येईल आपल्याला त्यांना, नाही का. तर त्याच्यासाठी मी आत्ता घेऊन निघाली आहे आजोबांना ससूनला. तर आता गाडी आलेली आहे खाली, ॲम्ब्युलन्स बोलवलेली आहे. तर आजोबांना घेऊन जाऊया ससून हॉस्पिटलमध्ये. गाडी पण आलेली आहे खाली. आणि आजोबा बघा, आमचे भंडारी गादी घाण केलेली आहे, सगळं घाण केलंय की ग, सगळी शिकिले की भरले शर्ट ते. भंडारी किती घाण झाले शर्ट मागून सगळं, गादी उन्हाला नेऊन टाकले.
हात लावू देत नाही, हात लावू देत नाही अंगाला.
आमच्या हा आ? हे आजोबा आमच्याकडे येतात मदत करायला ह्या दोघांची, कारण आम्ही कसं करायचं म्हणून. तर आता खूप घाण केले भंडारी तुम्ही, सगळं शर्ट भरलंय, पॅन्ट भरली आहे. हा उठा, जावा बाथरूम मध्ये, उठा उठा उठा, जावा बाथरूम मध्ये. सरगा का गादी नेऊन उन्हाला घातली का? किती घाण झालंय शर्ट. हा आणि तुम्ही शर्ट घाण झालंय मागून पूर्ण शर्ट भरले, तुम्ही तशाच झोपलाय भंडारी, असं नाही करायचं. हा घाणीत झोपायचं का आपण? असं नाही करायचं. काय राम राम, रामकृष्ण हरी.
राम राम, रामकृष्ण हरी.
तर आजोबांना घेऊन आता आम्ही निघालोय ससून हॉस्पिटलला. जायचं का दवाखान्यात?
हा.
दवाखान्यात चला, ससून हॉस्पिटल. आ काय झालं?
मी म्हणजे नाही, मला टायमाला दवाखान्यात घेऊन जा.
मी घेऊन चालले मी.
आता बाकी दुसरं नाही, हे एवढं पाहिजे.
हा हा पाय दुखतेत तेवढे,
एवढंच पाहिजे दुखते
हा.
हा पाय दुखतेत तेवढे.
तर म्हणतो.
तर आजोबांना घेऊन चालले मी ससून हॉस्पिटलला. जाऊ का? आ काय? हा चकुलीचा आशीर्वाद चांगला आहे. इकडं काहीतरी मोटर गाडी आलेली आहे, काहीतरी खाली करतात, त्याचा खूप आवाज येतोय. तर चला उशीर न करता जाऊया लवकर.
नको जा.
रोहित दादाला, रोहन दादाला बोलवा आजोबाला खाली घ्यायला. तर आता निघालोय आजोबांना घेऊन. आंघोळ वगैरे घातलेली आहे, डायपर वगैरे बदललेलं आहे सगळं. तर पायावर तर नाही सूज.
हा.
बघू आता काय करता येईल आपल्याला, काय जे सांगतील ते डॉक्टर.
सांगतेली की काहीतरी टोचल्याशिवाय, टोचल्यावर सांगते परत दवाखान्यात.
हा हा सांगतील ना, काय ना काहीतरी नक्की सांगतील, करू आपण.
मग काय?
चला रोहन आणि रोहित आले तर आजोबांना खाली घेऊन जायचंय.
चला खाली जाऊ.
तर चला
चला आजोबा, खाली जाऊ ॲम्ब्युलन्स मध्ये. खाली जाऊ, खाली पकडतो मी तुम्हाला.
दवाखान्यात जायचंय म्हणावं, दवाखान्यात जायचंय.
दवाखान्यात जायचंय आपल्याला, दवाखान्यात जायचंय. चला, मी धरतो आता.
अहो, अजिबात चालत नाही, काय नाही.
बर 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 बर.
तो घेतोय उचलून तुम्हाला.
मग आता फिरते सहित उचलल्या जमत का?
आता रोहन आणि रोहित दोघंही उचलणार आहेत. हा व्यवस्थित घ्या. हा हा तर हीच दोन वाघ आहेत माझे, हीच मदत करतात आजी लोकांना, आजोबा लोकांना खाली घेऊन जायला. खरं तर आजात घ्या,
सोडा सोडा.
त्याला धरू नका आजोबा, हळूच. हा, तसंच ॲम्ब्युलन्स मध्ये घेऊन जायचं आपल्याला. धरू नका, धरू नका तसंच. हा हा हा, उशी काढा, हे धरा, राहू दे.
उशी हे काढ. नाही नाही, तिकडे टाक ना पुढे उशी. ठेवा की उशी उशाला त्यांच्या.
हा, ठेवू ना पुन्हा.
ठेव वरी उशी.
हा, हळूच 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 हळूच.
घे वरी.
हा हा
घे इकडे घे. तिकडे सारखा होतो. उशी लावा ना ते काका.
हा हा, एक मिनिट मी देते. हा हा,
जरा
ही काढ माय आडी, पायाची आडी काढ माय. हा, पाया पडा आजोबांना, लवकर बरे व्हा म्हणा. रोहन <laughs> रोज.
हा पाय. आजोबा लवकर या बरे होऊन.
हा
काय?
<laughs> चला तर आता आम्ही निघालोय ससून हॉस्पिटलमध्ये. आम्हाला संध्याकाळी उशीरच होणार आहे आता, कारण कलावतीला काय झालं? हा, आमच्या कलावती आजीला रडू यायला बघा. येणार आहेत का आजोबा घरी मग? हा, तिनं लय सेवा केली आहे त्यांची. आगे येणार आहेत, मी फक्त दाखवायला आले कलावती आजी. हा, तुला यायचंय मग मी तुला बघू का त्यांना बघू? तिथं गर्दी असते लई. तू काळजी करू नको, मी घेऊन येईल व्यवस्थित करून त्यांना. हा, तुला सेवा केली आहे त्यांची. हा, घरी आल्यावर सेवा करायची.
बाबासारखे.
हा, ये नाही नाही, यायचं यायचं, लवकर येणार आहेत. हा, काळजी करू नका. चला मग आता निघू. हा, आलोय ससून हॉस्पिटलमध्ये. हे आहे ससून हॉस्पिटल इकडं. आणि आत्ताच आलोय. आता रोहित आणि ते घेत आहेत स्ट्रेचरवरती वरती. आपण आणले आजोबांना CT scan करायला इथं समोर. तर आता CT scan झालं की परत मग बघूया काय करतायत. सोनोग्राफी झालेली आहे, आता फक्त CT scan राहिलेला आहे. एक्सरे वगैरे काढलाय. बघू आता काय काय करायचं अजून सांगतायत ते. झोप येते का?
हा.
झोप येते?
नाही.
<laughs> गुरु गुरु झोपायला लागलेत आता, बोलायलेत मला.
नाही का?
हा
हा, आमची ताई.
हा, तुमची ताईच आहे. बास,
आणि केला.
लय त्रास केला एक्सरे करताना.
हो, मग काय तर एक दोन इकडे पायला उभं राहिला आणि वर हातावर उभं राहिलं.
हा, वडलं ना धरून.
काय?
काल आपण नेलेलं आहे आपल्या आजोबांना हॉस्पिटलमध्ये, कारण हॉस्पिटलची खरंच मला पण गरज वाटत होती. पण मला हॉस्पिटलची ह्याच्यासाठी भीती वाटत होती की तिकडे गेल्यावर परत अजून काय कसं माणसाला वाटतं ना, घरातच थोडंसं बघावं डॉक्टरांना विचारून, कारण बरं करता आलं तर आपल्याला घरच्या घरी करता यावं. पण नाही, हॉस्पिटलमध्ये काल घेऊन गेले मी ससून हॉस्पिटलला आजोबांना. रात्री खूप उशीर झाला यायला, 12 वाजले मला रोहितला यायला, कारण चेकअप खूप होतं. CT scan, MRI, ECG, X-ray सगळं करून काही ब्लडचे रिपोर्ट होते, ते सगळं केलं. आणि मग आता डॉक्टरांनी ठरवलेलं आहे की आजोबांच्या पायाला प्लास्टर करायचं आहे आपल्याला. प्लास्टर करून बघूया आपण. वय जास्त असल्यामुळं ऑपरेशनची रिस्क आपण घेत नाही आहे, कारण प्लास्टर करून बघू पहिल्यांदा. हाडावर हाडं जरी जुळली तरी त्यांना उठता बसता यावं. कारण का उठता बसता यावं मी हे सांगते, कारण अंथरुणावर पडलं की बेड सोर्स होण्याचे चान्सेस खूप असतात. आणि आजोबांच्या पाठीला आहे ना छोटे छोटे असे जखमा व्हायला लागल्या होत्या पडून पडून. तर मला ना आजोबाला उठतं करायचं बसतं, म्हणजे जास्त हालचाल नाही. आम्ही त्यांना ऑकरवर जरी नेऊन बसवलं तरी त्यांना खूप होईल असं करायचं आहे आपल्याला, कारण अंथरुणाशी एकदा खेळलं ना की मग जखमा होतात बाकीच्या ठिकाणी. तर काल ससूनमध्ये टोटल सगळं सगळं केलं आणि आजोबांना त्रास नव्हता बरं काहीच, ते एकदम आराम होते, व्यवस्थित झोप वगैरे होती. पण त्रास कुठंतरी होतो ना माणसाला, उठायला बसायला पाहिजे ना. ऑकर घेतली म्हणा, ऑकरच्या समोर जरी आजोबा उभे राहिले तर जखमा होणार नाही आहेत त्यांच्या, कारण ते शी वगैरे जाग्यावर करण्यामुळं बाकीच्या ठिकाणी पण जखमा असं लाल होत होतं, अंग वल्ल राहून राहून. मग ते न होण्यासाठी काल मग मी ससूनलाच ॲडमिट केलेलं आहे आजोबांना. तर आता हे ऊन आणि उन्हात धावपळ सगळी पळापळ, जायचं यायचं, आणि आम्ही 22-23 किलोमीटर लांब राहतो. तर बघूया, आजोबांसाठी प्रार्थना करा सगळेजण, लवकर आजोबा बरे होऊन आपल्या आश्रमात येऊ द्या. आश्रम खूप सुनं दिसते आपलं, आणि आजोबांचं मोठा आवाज आणि ते गरजणं, माझे कान आहे ना का सकाळपासून खूप असं कसं तरी वाटते, काहीतरी इकडचं हरवलंय. तर सगळेजण प्रार्थना करा आजोबांसाठी खूप साऱ्या, लवकर बरे होऊन घरी येऊ दे म्हणून.